सहाव्या आठवड्याच्या सराव सत्रामध्ये आज आपण हार्मोनियममधील तिन्ही सप्तकांचा अभ्यास करणार आहोत. तर हार्मोनियम हे वाद्य प्रामुख्यानं तीन सप्तकात विभागलं जातं: मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि तार सप्तक. सुरुवातीला पाहूयात मध्य सप्तक. ज्या स्वरांपासून आपण हार्मोनियम शिकण्यास सुरुवात करतो किंवा सहज गायल्यानंतर जिथं आपले स्वर लागतात त्याला म्हणायचं मध्य सप्तक. सा रे ग म प ध नी. तर हे सात स्वर म्हणजे मध्य सप्तक. आता पाहूयात तार सप्तक. तर मध्य सप्तकानंतर येणाऱ्या साच्या पुढचे सात स्वर म्हणजे तार सप्तक किंवा मध्य सप्तकापेक्षा जास्त उंचीचे, गळ्याला ताण देऊन गायलं की तार सप्तकातले स्वर लागतात. सा रे ग म प ध नी. तर हे सात स्वर म्हणजे तार सप्तक. आता सुरुवातीचं सप्तक म्हणजे मंद्र सप्तक. मध्य सप्तकाच्या पहिल्या साच्या आधी येणारे जे पाच स्वर आहेत ते आहेत मंद्र सप्तकातले स्वर. मध्य सप्तकापेक्षा कमी उंचीच्या आवाजात गायलं की या सप्तकातले स्वर आपल्या गळ्यातून लागतात. काळी चारच्या पट्टीनुसार जर विचार केला तर या सप्तकामध्ये फक्त पाचच स्वर येतात आणि या सप्तकातले स्वर सहजासहजी गळ्यातून येत नाहीत, त्यासाठी भरपूर रियाज करावा लागतो. तर ग म प ध नी हे पाच स्वर मंद्र सप्तकात येतात. आता पाहूयात सप्तक आणि त्यांच्या खुणा. तर तिन्हीही सप्तकातील स्वरांची नावं सारखीच असल्यामुळं नोटेशन पद्धतीतून शिकणाऱ्याचा गोंधळ उडू नये म्हणून मंद्र सप्तक व तार सप्तकातील स्वरांना लिहिताना विशिष्ट अशी खूण केली जाते. जसं तार सप्तकातील स्वरांवर टिंब, म्हणजे ज्या स्वरावर टिंब असेल तो स्वर तार सप्तकात वाजवला जातो.
आणि मंद्र सप्तकाच्या स्वराखाली टिंब, म्हणजे ज्या स्वराच्या खाली टिंब असेल तो स्वर मंद्र सप्तकात वाजवला जातो आणि मध्य सप्तकातील स्वराच्या खाली किंवा वर कोणतीही खूण नसते. तर ही झाली सप्तक आणि त्यांच्या खुणांबद्दलची माहिती. आता तिन्ही सप्तकांना एकमेकाशी जोडून कसं गावं वाजवावं ते शिकूया स्वर अलंकाराच्या माध्यमातून. आता अलंकारामध्ये वर जो आपल्याला आरोह दिसतोय तो आहे एकूण 4 ओळीचा. तर त्यातली प्रत्येक ओळ आपण क्रमाक्रमाने शिकूयात. तर आरोहामध्ये आपण मध्य सप्तकाला जोडून तार सप्तकाचे स्वर शिकणार आहोत. तर पहिल्या ओळीमध्ये पहिल्या सापासून ओळीनं जायचं, तार सप्तकाचा रे वाजवायचा आणि पुन्हा आहे असं पहिल्या सावर येऊन थांबायचंय. बघा,
सा री ग म प ध
नी सा. आता रेला मात्र हे तिसरं बोट वापरायचं तार सप्तकाच्या. रे सा नी ध
प म ग री सा.
म्हणजे न थांबता जर आपण वाजवलं तर असं होईल,
सा री ग म प ध नी सा रे सा नी ध प म ग री सा.
आता दुसऱ्या ओळीमध्ये पहिल्या ओळीसारखंच सगळं सेम राहतं, फक्त तार सप्तकाचा ग त्यात ॲड करायचा आणि पुन्हा आहे असं सावर येऊन थांबायचंय. बघा,
सा री ग म प ध नी सा रे ग रे सा नी ध प म ग री सा.
तिसऱ्या ओळीमध्ये दुसऱ्या ओळीसारखं सगळं सेम राहील, फक्त तार सप्तकाचा म घ्यायचा, ॲड करायचा आणि सावर येऊन थांबायचे. पाहूयात.
सा री ग म प ध नी सा रे ग म ग रे सा नी ध प म ग री सा.
आता चौथ्या ओळीमध्येही तिसऱ्या ओळीसारखंच सगळं सेम राहील, फक्त तार सप्तकाचा प त्यात ॲड करायचा आणि आहे असं पुन्हा सावर येऊन थांबायचं आहे. बघूयात.
सा रे ग म प ध नि सा रे ग म प म ग रे सा नि ध प म ग रे सा.
आता याच्या पुढेही तुम्ही आरोह तोच ठेवून आपापल्या आवाजानुसार ध घेतला, नी घेतला तरी चालेल. आता पाहूयात अवरोह. ज्याप्रमाणे आरोह 4 ओळींचा आहे त्याचप्रमाणे अवरोहसुद्धा 4 ओळींचाच राहील. अवरोहामध्ये आपण मध्य सप्तकाला जोडून मंद्र सप्तकाचे स्वर शिकणार आहोत. आता अवरोहाची पहिली ओळ पाहिली की आपल्या लक्षात येईल, वरच्या सापासून क्रमानं खाली यायचं, मंद्र सप्तकाचा खाली टिंब असलेला नी वाजवायचा आणि पुन्हा वरच्या सावर जाऊन थांबायचं. पाहूयात.
सा नी ध प म ग.
आता रेला मात्र हे तिसरं बोट वापरायचं, म्हणजे आपल्याला अलंकार वाजवायला सुलभ होईल.
रे सा नी सा रे ग म प ध नी सा.
म्हणजे न थांबता जर आपण वाजवलं तर असं होईल.
सा नी ध प म ग रे सा नी सा रे ग म प ध नी सा.
आता अवरोहाची दुसरी ओळ म्हणजे वरच्या सापासून क्रमानं खाली यायचं आणि नी नंतर खाली टिंब असलेला ध वाजवायचा आणि पुन्हा क्रमानं वरच्या सावर जाऊन थांबायचं. बघा.
सा नी ध प म ग रे सा नी ध नी सा रे ग म प ध नी सा.
आता अवरोहाची तिसरी ओळ पाहूयात. तिसरी ओळ सुद्धा दुसऱ्या ओळीप्रमाणेच क्रमानं खाली यायचं आणि ध नंतरचा खाली प असलेला प वाजवायचा आणि सावर जाऊन थांबायचं.
सा नी ध प म ग रे सा नी ध प ध नी सा रे ग म प ध नी सा.
आता चौथी ओळ ही तिसऱ्या ओळीप्रमाणे सेम राहील. क्रमानं खाली यायचं आणि खाली टिंब असलेला म वाजवायचा आणि पुन्हा सावर जाऊन थांबायचे.
सा नी ध प म ग रे सा नी ध प म.
हे प आणि म हे सहजासहजी गळ्यातून येत नाहीत.
म प ध नी सा रे ग म प ध नी सा.
तर या अलंकाराचं प्रॅक्टिस करत असताना तार सप्तकाचे आणि मंद्र सप्तकाचे स्वर आपल्या गळ्यातून प्रॉपर येतील ह्याची थोडीशी काळजी घ्या आणि नेहमीच्या अलंकाराप्रमाणेच याही अलंकाराचा भरपूर सराव करा. आणि आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.